Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
घटस्फोट हा जर कोणाचा झालाच तर आपल्या समाजात लग्नापेक्षाही जास्त चर्चा होते. मात्र जोडीदाराचं एकमेकांशी पटत का नाहीये हे त्यांचं त्यांनाच माहीत असतं. बाकीच्यांना पण धक्का बसतो की यांचं तर सगळं चांगलं होतं, मुलं बाळं आहेत, मग एकदम काय बिनसलं आणि घटस्फोट का घेतायत. त्यात काही जण घटस्फोटानंतरही मित्र असतात, मुलाबाळांसोबत फिरायला देखील जातात. याच अनुषंगानं सध्या चर्चा आहे ती म्हणजे ग्रे डिवोर्सची. बिल गेट्स आणि मेलिंडा गेट्स यांचा घटस्फोट असाच गाजला. त्यानंतर अनेकांना ग्रे डिवोर्स ही संकल्पना समजली. तर नक्की हे प्रकरण आहे तरी काय, चला जाणून घेऊयात. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अनेक वर्ष एकत्र राहिल्यानंतर वयाची पन्नाशी ओलांडलेल्या जोडप्यांनी घेतलेल्या घटस्फोटाला ग्रे घटस्फोट म्हटलं जातंय. शिवाय जे लोक एकत्र इतका वेळ घालवल्यानंतर देखील घटस्फोटाच्या चाळीस टक्के प्रकरणांमध्ये पन्नास किंवा त्याहून अधिक वयाच्या व्यक्तींचा समावेश आहे. एकोणीसशे नव्वद पासून ग्रे घटस्फोटचं प्रमाण दुप्पट झालंय आणि पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये ते तिप्पट झालंय. फसवणूक, विचार न पटणे, भांडणे किंवा इतर काही कारणांमुळे जोडप्यांना वेगळं व्हायचं असतं. गेल्यावर आणि मुलं मोठी झाल्यावर ही जोडपी वेगळं होण्याचा निर्णय घेतात, कारण आता कुठलाही दबाव किंवा सक्ती त्यांच्यावर नसते. आमिर खान आणि किरण राव यांनी लग्नाच्या पंधरा वर्षानंतर घटस्फोट घेतला, ज्याला ग्रे घटस्फोट म्हणतात. याशिवाय अर्जुन रामपाल आणि मेहर जेसियाने एकवीस वर्षांचं लग्न संपवलं. मलायका अरोरा आणि अरबाज खान वीस वर्षांच्या लग्नानंतर घटस्फोटाद्वारे वेगळे झाले. यानंतर फरहान अख्तर आणि अधुना भाबानी यांचाही सोळा वर्षाचा संसार संपल्यानंतर घटस्फोट झाला.
ग्रे डायव्हर्स नवीन कन्सेप्ट आहे. हिंदू विवाह कायदा कलम तेरामध्ये फारकत कोणत्या कोणत्या ग्राउंड्सवर घेतली जाते हे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. पण अलीकडच्या कालावधीमध्ये लोक नवीन नवीन क्लुप्त्या करतात. अनेक वेळा आमच्याकडे असं येतात की माझं तिच्याशी लग्न झालेलं नाही आहे, पण मला लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहायला द्यावं अशी विनंती करतात आणि राहतातही. आता कुणाला काय वाटतं त्याचा प्रश्न आहे. पण ही न्यू कन्सेप्ट ग्रे डायव्हर्स ही आता पुढे येऊ लागली. कुठून आली ही कन्सेप्ट? अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या बच्चन यांच्यामध्ये डिस्प्यूट्स क्रिएट झाले. ऐश्वर्या मुलगी आराध्याला घेऊन तिच्या आईवडिलांकडे निघून गेली, परदेशात पण गेली होती. आणि अमिताभचा जो बंगला आहे जलसा, ती तिथे राहिली नव्हती काही कालावधीमध्ये. त्यामुळं मीडियावर, सोशल मीडियावर दोघांच्या फारकतीच्या गप्पा खूप रमल्या. पण बच्चन कुटुंबातील अभिषेक जया बच्चन, अमिताभ बच्चन यांनी याला कुठे दुजोरा दिला नाही की फारकत होते वगैरे वगैरे. पण इतक्या काळ जर वेगळे राहिले असेल तर काय होऊ शकतं? तर ही न्यू कन्सेप्ट आता अलीकडे उच्चभ्रू लोकांमध्ये आलेली आहे, जी हिंदू विवाह कायद्यामध्ये तरतूद नाही तिची. काय ही कन्सेप्ट जे या बच्चन कुटुंबियाच्या प्रकरणामध्ये ती पुढे आली, ती आहे ग्रे डायव्हर्स. ग्रे डायव्हर्स म्हणजे काय? वयाच्या पन्नासीनंतर मुलं बाळं झाल्यानंतर ते मुलं सेटल झाले की नवरा बायकोला वाटतं की हे ओझं एकमेकांचं किती दिवस एकमेकांना पुढे न्यायचं किंवा मुक्तपणे जीवन जगायचं असं प्रत्येकाला वाटायला लागतं. आपल्या आयुष्यात काहीतरी करून राहिले असेल ते पण आपण करून पूर्ण करणं असं वाटायला लागतं. किंवा दोघांना एकत्र राहणं हा मानसिक ताणतणाव वाटायला लागतो. स्वच्छंदी जीवन जगायला लिमिटेशन्स येतात आणि दोघं आर्थिकदृष्ट्या सुबत्त असतात, एकमेकावर डिपेंड नसतात. अलीकडे बायका सर्व्हिस करायला लागल्या, त्यामुळे स्वतःच्या पायावर उभ्या आहे, त्यांना नवऱ्याची फारशी गरज राहिली नाही आहे. त्यांनाही वाटतं किती दिवस नवऱ्याबरोबर राहावं. अनेक वेळा मुलं शिकून मोठी होतात आणि ती परदेशात जातात, मग दोघं नवरा बायकोच बरोबर राहतात आणि त्यांना वेगळेपणा हवा असतो, नको तो नवरा पुन्हा पुन्हा त्याच्याबरोबर. आणि दोघं एकत्रित बसून विचार करतात. उर्वरित आयुष्य आपल्याला जर सुखाने जगायचं असेल तर त्यांना असं वाटतं की आपण ते विभक्त राहून जगावं, म्हणून ते निर्णय घेतात. ती कन्सेप्ट आहे ग्रे डायव्हर्स. ग्रे डायव्हर्सला काय म्हणतात? सिल्वर स्टिक्स आणि सॉल्ट अँड पेपर असंही म्हटलं जातं. आणि ही फॉरेनची कन्सेप्ट आहे, आपल्याकडे आता हळूहळू यायला लागलेली आहे. बच्चन कुटुंबियाच्या प्रकरणात आलेली आहे आणि अनेक प्रकरणात यायला लागलेली आहे. रिवेल रिलेशनशिप हा आपल्याकडे कायदा अस्तित्वात नाही आहे, पण तरीही अशी डायव्हर्सची न्यू कन्सेप्ट यायला लागलेली आहे. विचार करायला काही हरकत नाही. जर आपण वृद्ध झाला असाल, रिटायर झाला असाल, पत्नी फार कटकट करते, जगू देत नाही, एकांतवास पाहिजे, मस्तपैकी ज्येष्ठ नागरिकांबरोबर जाणं, गप्पा मारणं, लिमिटेशन्स येतात. काही छंद आयुष्यात करायचे राहून गेलेले असतात, पर्यटन करायचं राहून गेलेलं असतं. अशा वेळी एकत्र राहायला राहायला जर आपल्याला शक्य नसेल तर आपण वेगळं राहायला हवं. आणि ह्या प्रकरणामध्ये अलीकडे पोटगी हा प्रश्न असतो. एकमेकांना पोटगी कशी द्यायची, अन्नवस्त्राची रक्कम कशी द्यायची, मुलांच्या अधिकाराबाबत काय प्रॉब्लेम्स आहे, मिळकतीबाबत विल्हेवाट कशी लावावी, हे प्रश्न क्रिएट होतात. पण दोघंही सामंजस्य असतात. त्यांचं अर्ध आयुष्य संपलेलं असतं आणि उर्वरित आयुष्य त्यांना असं वाटतं नकोही मला बायको, तिला वाटतं नको हा मला नवरा. मग अशा वेळी ग्रे डायव्हर्स ही न्यू कन्सेप्ट आपल्याला समोर आलेली आहे. काय विचार करायला हरकत नाही. आयुष्य असं असं खोलबडून जीवन जगात बसण्यापेक्षा उत्स्फूर्तपणे वेगळं राहायची जर आपल्याला शेवटी इच्छा असेल तर राहायला काही हरकत नाही. बघा, आपण जे वृद्ध लोक आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांनी विचार करायला काही हरकत नाही. म्हणून आपल्या पत्नीला आपण सोडून द्यायचं असं नाही. बऱ्याच वेळा पत्नी आहे ना, ती म्हणते मला हा नवरा नको, कंटाळली मी याला, मला बा स्वातंत्र्य हवं असतं. आणि सगळं झालेलं आहे ना, मुलं मोठी झाली, सगळं झालं, आता काय खाली उरलं? अशा वेळी दोघं एकत्र न राहता संमतीने वेगळं राहतात. कोणत्याही कोर्टामध्ये जाऊन कोणत्याही प्रकारचं ते नोंदणी करत नाही, फारकतीची मागणी करत नाही, कारण कायद्यात तशी प्रोव्हिजन नाही आहे. आहे का नाही जक्कास कल्पना? ग्रे डायव्हर्स करा विचार.